मालेगाव शहरातील उज्ज्वल प्राथमिक शाळेत ऊर्जा दोन हजार पंचवीस वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विविध कला प्रदर्शनातून आपले कौशल्य सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथपूजनाने झाली. यावेळी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक ॲडव्होकेट आर के बच्छाव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रम हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते आपली परंपरा आणि मूल्य पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचे प्रभावी माध्यम आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमात उपक्रमशील शिक्षक योगेश रमेश बच्छाव यांच्या घडताना या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विनोद गोरवाडकर, दादाजी काकळीज, कवी राजेंद्र दिघे, पत्रकार मनोहर शेवाळे, मुख्याध्यापिका अर्चना गरुड आणि इतर मान्यवरांनी संस्कृती, कला आणि सामाजिक एकोपा यांचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, नाटिका आणि विविध कलाकृतींनी प्रेक्षकांची मने जिंकली. त्यांचा आत्मविश्वास आणि सृजनशीलता पाहून उपस्थित पालकांनी आनंद व्यक्त केला. मुख्याध्यापिका अर्चना गरुड यांनी कर्मचाऱ्यांच्या योगदानाचे कौतुक करत कलागुणांच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि कार्यक्षमता वाढते, असे मत व्यक्त केले. ऊर्जा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम केवळ मनोरंजनापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला चालना देणारा ठरला. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि पालकांचा प्रतिसाद पाहता पुढील वर्षी हा सोहळा आणखी भव्य स्वरूपात होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल बेडसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमोल ठोके यांनी केले. ऊर्जा दोन हजार पंचवीस या भव्य सांस्कृतिक सोहळ्याने उपस्थित सर्वांना संस्मरणीय असे क्षण दिले. शालेय विद्यार्थ्यांसाठी हा दिवस अविस्मरणीय ठरला. हा प्रेरणादायी सोहळा पाहून निश्चितच पुढील वर्षी याहून अधिक ऊर्जा आणि उत्साह दिसून येईल.
खास नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ.
अहो, काय सांगता नाही? अरे मग काय गड्या हो, यो बसला हाय ना गणीम येढा मांडून आलंय. आणि मुघलांनी नजर वाकडी केली. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजानं. बघा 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 युगत मांडली शिवरायांनी.
चल जहाँ मन चले, दो पल के लिए सही, कर जो मन करे, छोटी सी है जिंदगी। चल जहाँ मन चले, दो पल के लिए सही, कर जो मन करे, छोटी सी है जिंदगी।
बेफिक्रे बन के हर गम को भूल के यूं इन राहों पर अब हम चल दिए, भीगी सड़कों पे यूं चल के।
हम तो फिसल जाते हैं सागर की लहरों के जैसे, हम भी मचल जाते हैं।
सफर मेरा होगा कैसा, मीलों जैसा होगा ये, मुझे कहाँ होगा पता, कहाँ मुझे जाना है।
सफर है मेरा।